नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं साडीमधून हे blouse पीस कट कसे कट करायचे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पूर्ण blouse पीस कटिंग बघणार आहोत, म्हणजे सहाची सहा blouse पीसची. आणि त्यासाठी मी इथे सहा अस्तर घेतलेले आहे, कारण की सात साड्यांवरची मी blouse पीस कट करून दाखवले होते, एका साडीवरती blouse पीस नव्हता आलेला, मग तो नाही कट केलेला. तर बघा अशा पद्धतीने मी सहा अस्तर घेऊन आलेले आहे प्रत्येक रंगाचे, म्हणजे ज्या ज्या blouse जो मॅच होईल अशा पद्धतीचे अस्तर आहे ते. ठीक आहे, म्हणजे गुलाबीवरती आपलं हे गुलाबी अस्तर आहे, नेव्ही ब्ल्यू वरती आपण ही नेव्ही ब्ल्यू वाला अस्तर घेतलेला आहे, ही ब्लॅक वरती ब्लॅक वाला अस्तर घेतलेला आहे, यावरती आपण ही ग्रे राखाडी कलरचं घेतलेलं आहे. यानंतर या दोन्हीवरती आपण ही अशा पद्धतीचे अस्तर घेऊन आलेले आहे मी. आता तुम्हाला यावरती म्हणजे एकाच वेळेस आपण हे सहाचे सहा blouse कशा पद्धतीने कटिंग करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे तुमच्याकडे पण जर स्वतःचे जरी असले तुम्हाला असे पाच सहा blouse एकाच वेळेस कटिंग करायचे असेल तर तिची तुम्हाला आयडिया येईल आणि कशा पद्धतीने ते कटिंग केले गेले पाहिजे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण याची कटिंग बघूया. तर सर्वात अगोदर आपण या अस्तरची कटिंग करून घेणार आहोत, कारण की साडीचा blouse शिवायचा असला हा कपडा सुळसुळा असतो, त्यामुळे आपण ही एकावर एक ठेवून नाही कटिंग करू शकत, पण अस्तरची कटिंग आपण सोबतच कटिंग करून घेणार आहोत हे सहाची सहाची. ठीक आहे, तर मी हे blouse पीस साईडला ठेवते साडीचे आणि अस्तरची कटिंग आपण सर्वात अगोदर करून घेणार आहोत. तर हे जे अस्तर आहे हे मी ऐंशी पॉईंट घेऊन आलेले आहे. तर बघा बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि ओपन साईड समोरच्या बाजूने आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व सहाचे सहा जे काही अस्तर आहे ते एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जी बंद बाजू आहे माझ्या बाजूने ती आपल्याला एकदम व्यवस्थित ठेवायची, इकडची पुढची थोडीफार मागे पुढे असेल तरी चालेल, पण जी बंद बाजू आहे तिकडनं आपल्याला गळ्याची कटिंग करायची असते, त्यामुळे ती आपल्याला एकदम तंतोतंत ठेवून घ्यायची आहे. तर बघा ओपन साईड मी सगळ्याची पुढच्या बाजूने ठेवून घेतलेली आणि बंद बाजू माझ्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. आता हा जो blouse पीस आहे थोडासा एक बोट कमी आहे तर तो मी सगळ्यात वरती ठेवणार आहे, कारण की त्याला मध्ये घडी आहे, कॉटनचा आहे, त्यामुळे तर इस्त्री फिरवून घेणार आहे नंतर. आणि जे बरोबर मापात आहे ते अस्तर मी सगळे अगोदर एकावर एक ठेवून घेत आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, हे सर्व कॉटनचे अस्तर आहेत. आणि हा जो तर बघा हे पाच अस्तर आहे हे मी तुम्हाला मोजून पण दाखवते. आणि हा जो सहावा आहे हा थोडासा आपला कमी पडत आहे, कारण की हा जो कॉटन आहे त्याला मध्ये थोडीशी घडी आलेली आहे, तर त्याला मला अगोदर इस्त्री करून घ्यावा लागणार आहे. आणि थोडासा रुंदीला अगदी एक बोट म्हटलं तरी कमी आहे असं सांगते मी. आता मी यावरती अगोदर इस्त्री फिरवते, मग बघूया आपण आणि मग सर्वात वरती ठेवून घेऊया. तर चला इस्त्री फिरवते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे जे पाच blouse पीस आहेत अस्तर सॉरी, आणि ते आपण हे इकडनं जी बंद बाजू आहे ती ह्या साईडने आहे. ठीक आहे, तीन चार आणि पाच, आणि ह्या साईडने आपली ओपन साईड आहे. ठीक आहे, म्हणजे ओपन साईड या बाजूने. आणि इथे जे आपल्याला हे, इथे जे आपली घडी आलेली होती या blouse अस्तरची, तर ती पण मी इस्त्री करून घेतलेली आहे, म्हणजे त्यामुळे आपला अस्तरचा कपडा थोडासा कमी वाटत होता त्यामुळे. तर बघा इकडची जी बंद बाजू आहे ती व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. आणि मी मोजून दाखवते तुम्हाला हे blouse पीस सॉरी अस्तर किती आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा, टोटल सहा अस्तर आपण एकाच वेळेस कटिंग करून घेत आहोत, म्हणजे आपलं काम फास्ट होणार आहे आणि लवकर पण होतं. तर माझ्याकडे इथे पेपर पॅटर्न आहे, हे मी तीन मापाचे पॅटर्न काढून ठेवलेले आहे, म्हणजे एक सर्वात लहान आहे, एक थोडंसं मध्यम साईज आणि एक सर्वात मोठं चव्वेचाळीस साईजपर्यंतचं आहे. तर जसे बसतील तसे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे पेपर पॅटर्न. आणि जी गळ्याची बाजू आहे ती बघा जिकडनं आपली बंद बाजू होती त्याच साईडने आपण हे पॅटर्न ठेवून घेत आहोत. आणि कटोरी आपली अशा पद्धतीने जिथे कॉर्नर असेल तिथे ठेवून घ्यायची आहे. तर इथे खुला गळा मी अडीच इंचावरती मार्क करत आहे, तसं तर बरोबरच आहे पण तरी पण एकदा मार्किंग करून घेतली आणि साईडला एक बोट वाढवून घेतलेला आहे मी, कारण की जसं पेपर पॅटर्नवरती मी लिहून ठेवलेलं आहे तसंच मी याच्यावरती मार्किंग पण करून घेत आहे. ठीक आहे, म्हणजे पेपर पॅटर्न ऑलरेडी साईड पॅटर्नला पण मी बघा एक बोट थोडंसं वाढव घेतलेलं आहे, कारण की मी याच्यावरतीच ॲडजस्ट करत असते, प्रत्येक वेळी काही नवीन पेपर पॅटर्न काढत बसत नाही, कारण की मी छत्तीस म्हणजे चौतीस छत्तीस अशा साईजला बसेल असा हा पेपर पॅटर्न आहे आणि काही अडोतीस चाळीस अशा साईजला आहे आणि काही बेचाळीस चव्वेचाळीस, म्हणजे असे त्यावरती मला ॲडजस्ट करता येतं अशा पद्धतीने. म्हणजे मी जशी साईज असेल त्यानुसार एखादं बोट वाढवून घेत असते, म्हणजे तसंच आपण हे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी काही मी पेपर पॅटर्न काढत बसत नाही. आता बघा मी इथे पुन्हा पण कटोरी ठेवून बघत आहे म्हणजे कसं बसत आहे, कारण की इथं थोडंसं हललं होतं, म्हणजे जागा चेंज झाली होती, तर मी चेक करून बघत होते कुठं बसतंय, ठेवून बघत होते आणि पुन्हा जिकडे बसेल तिकडे अशा पद्धतीने ठेवून बघत होते. तर इथे पण काय बसत नाही कटोरी, तर मी पुन्हा जशी ठेवलेली होती अगोदर तशीच ठेवून घेत आहे. अगोदर ट्राय करून बघत होते त्या कोपऱ्यात बसते काय, पण तिथं जागा नव्हती, त्यामुळे पुन्हा इथेच ॲडजस्ट केलेली आहे आणि इथेच आपण मार्किंग करून घेत आहोत कटोरीची. व्यवस्थित अगोदर मार्किंग करून घ्यायची, कटिंगच महत्त्वाची असते आपली या ब्लाऊजमध्ये, कारण की कटिंग परफेक्ट आली तर blouse पण एकदम परफेक्ट येतो. तर बघा क्रॉसपट्टीला पण मी इथे एक बोट वाढवून घेतलेला आहे, म्हणजे जसं माप आहे त्यानुसार. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपली पूर्ण याच्यावरती पेपर पॅटर्नची मार्किंग करून झाली आहे. आता ही पेपर पॅटर्न मी जरा वेळ साईडला ठेवते आणि बघा अशा पद्धतीने आपण ही मार्किंग करून झाल्याच्या नंतर अगोदर टाचणी लावून घेणार आहोत, कारण की आपले एका वेळेस सहा पीस आहेत. कधी कधी काय होतं कात्रीमध्ये एखादा पीस कट होत नाही, मग तो म्हणजे मागे पुढे सरकू शकतो, त्यामुळे आपण अशा पद्धतीने टाचणी लावून घ्यायची आहे ठिकठिकाणी, म्हणजे आपली ही इकडे तिकडे जरी एखादा कटिंगमध्ये पीस आला नाही तरी पण आपला तो सिक्युअर राहील टाचणी लावल्यामुळे. ठीक आहे, तर आता बघा आपण जशी मार्किंग केली तशीच याची कटिंग पण करून घेऊया. अगदी सावकाश आणि तुमच्या कात्रीला धार असणं महत्त्वाचं आहे इथे. जर कात्रीला धार नसेल तर तुम्ही एका वेळेस एवढे blouse अस्तर कटिंग नाही करू शकत, कारण की काही कात्रीला धार नसते, त्यामुळे तुम्हाला हे दोन दोन अस्तर किंवा सेपरेट सेपरेट एकच अस्तर कटिंग करावं लागेल. पण माझी शिलाई मशीनचीच कातर आहे आणि हिला मी दोन वेळेस धार लावून आणलेली आहे, तर हिला भरपूर आहे, तर त्यामुळे कटिंग होतं आहे व्यवस्थित. पण जर असं जाड झालेला आहे कपडा, कारण की सहा आपण एका वेळेस कट करत आहोत त्यामुळे.
आणि अशा पद्धतीने आपण जर एकाच वेळेस पाच पाच सहा सहा अस्तर सोबत कटिंग करून घेतले ना, नंतर आपल्याला जो मेन फॅब्रिक असतो त्याला एवढी वेळ नाही लागत कटिंग करायला, कारण की आपण अस्तरचा कपडा आहे असाच ठेवतो त्यावरती आणि फक्त अर्धा इंचच वाढव कटिंग करून घेत असतो. म्हणजे अस्तरची कटिंग मेन असते, कारण की तीच आपली परफेक्ट असली पाहिजे. त्यानंतर आपण जो साडीवरचा जो blouse पीस असतो तो तर सुळसुळाच असतो आणि तो आपण एक्स्ट्राच कपडा कट करत असतो. तर अस्तरचीच कटिंग तुम्हाला अगोदर एकदम परफेक्ट करणं गरजेचं असतं. आता बघा, सहा blouse पीसचे जी अस्तरची कटिंग होती त्याचा आपल्या एका blouse पीसला जेवढा वेळ लागतो तेवढंच सहाची कटिंग करायला लागलेली आहे. म्हणजे सहा ब्लाऊजचं जे अस्तर आहे ते कटिंग आपलं एकाच टायमिंगला झालेलं आहे, म्हणजे एवढा वेळ आपला वाचलेला आहे. म्हणजे तुम्हाला पण कमी वेळामध्ये जास्त काम करायचं असेल फास्टमध्ये तर तुम्ही ही अशा पद्धतीची प्रोसेस नक्की फॉलो करू शकता. किंवा मग तुम्हाला जास्त अवघड वाटत असेल सहा सहा तर तुम्ही दोन दोन अस्तर एका वेळेस कट करा किंवा चार चार पण कट करू शकता. जसं तुम्हाला सोपं वाटेल, योग्य वाटेल तसं तुम्ही हे तुमच्या पद्धतीने पण करू शकता. ठीक आहे. आणि ही टीप आपण फक्त जेव्हा एकाच कस्टमरचे किंवा एकाच मापाचे blouse पीस आपल्याकडे आले असतील सेम तरच आपण करू शकतो, किंवा वेगवेगळ्या साईजचे असेल तर आपण हे एका वेळेस सोबत कटिंग नाही करू शकत, कारण की माप एक असेल तरच आपण ते एकाच वेळेस कटिंग करू शकतो. तर बघा फायनली अशा पद्धतीने आपले सहाचे सहा अस्तर कटिंग झालेले आहेत. ठीक आहे. तर मी कतरन साईडला ठेवते आणि हे तुम्हाला म्हणजे सेपरेट करून दाखवते वेगवेगळ्या blouse पीसचे अस्तर. तर आपण ही टाचणी काढून घेऊ आणि याची सेपरेट सेपरेट ठेवून घेऊ, म्हणजे सहाचे सहा तुम्हाला दिसणार आहेत. ठीक आहे. तर आता सर्वात अगोदर मी याची टाचणी पण काढून घेते आणि हे सेपरेट करून घेते. म्हणजे एक बघा हे पाठीचा भाग आहे तो सेपरेट केलेला आहे. नंतर बाहीची कटिंग आहे, दोन बाह्या आहेत तर त्या पण आपण एकावर एक ठेवून घेत आहोत नेव्ही ब्लूवाल्या. त्यानंतर ही क्रॉसपट्टी आहे ती पण आपण साईडला ठेवत आहोत आणि कटोरी पण आपण ठेवून घेऊ आणि साईडचा भाग. अशा पद्धतीने आपले एका blouse पीसचा अस्तर कट झालेला आहे. आता त्यानंतर आपण हे जे गुलाबी कलरचं अस्तर आहे ते पण आपण अशा पद्धतीने पाठीचा भाग ठेवून घेत आहोत. त्यानंतर बाहीचा पॅटर्न म्हणजे आपले जेवढे कटिंग झालेले आहे ते सगळे सेपरेट करून घेत आहोत एकाच रंगाचे. ठीक आहे. तर हा गुलाबी पण blouse पीसचा अस्तर आपलं कट झालेलं आहे. त्यानंतर आपण हे ब्लॅकवालं पण अस्तर अगोदर पाठीचा भाग, त्यानंतर साईडचा पॅटर्न, त्यानंतर बाहीची कटिंग, त्यानंतर क्रॉस पट्टी, कटोरी हे आपण सेपरेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा लालवाला पाठीचा भाग ठेवून घेत आहोत. ठीक आहे. सर्वात अगोदर नंतर साईडचा भाग, त्यानंतर बाही. तर सगळेच आपल्याला हे वेगळे करून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक याचा साईड पॅटर्न, कटोरी, क्रॉसपट्टी, पाठीचा भाग, स्लीव्स हे सगळे आपण सेपरेट सेपरेट करून घेत आहोत. आणि तुम्हाला दाखवते म्हणजे मी सहाचे सहा कसे एका वेळेस कटिंग केलेले आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा पार्ट पण बघा अशा पद्धतीने आहे. तर मी सगळे असे ठेवून घेतलेले आहे पॅटर्न, मी तुम्हाला पुढे दाखवतेच म्हणजे किती आपले blouse पीस कट झाले ते एकदम. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्वच सहाचे सहा कट केले आणि परत चेक करून बघत आहे मी का सगळेच पार्ट यामध्ये बरोबर आहेत की नाही. तर त्या दुसऱ्या याच्यात ते डबल साईड पॅटर्न गेलेला होता तर तो मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे प्रत्येक याच्यात.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही सहा अस्तरची कटिंग सोबतच करून घेतलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. ठीक आहे. तर हे सर्व पॅटर्न आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला हे blouse पीसची कटिंग करायची, पण हे आपण एकावर एक न ठेवता सेपरेट ठेवणार आहोत आणि अस्तरपेक्षा आपल्याला थोडंसं अर्धा इंच वाढवच मेन फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये त्यासाठी. ठीक आहे. आता यानंतर आपण इथे blouse पीसची कटिंग करून घेणार आहोत. तर ओपन साईड या बाजूने आहे आणि बंद बाजू माझ्या बाजूने आहे. अशा पद्धतीने मी हा blouse पीस ठेवून घेतलेला आहे नेव्ही ब्लूवाला. आता ह्याची आपल्याला कटिंग बघायची आहे. जशी आपण अस्तरची केली सेम तशीच कटिंग आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे. तर इकडनं आपली बंद बाजू आहे, म्हणजे इकडनं आपला गळ्याचा भाग येणार आहे. तर कटिंग केलेले अस्तर आपण ह्या मेन फॅब्रिकवरती म्हणजे मेन blouse पीसवरती जिथे ॲडजस्ट होईल तिथे अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपण हे जे काही पॅटर्न कट केलेले आहे अस्तरचे ते जसे ॲडजस्ट होत आहेत तसे आपण या मेन blouse पीसवरती ठेवून घेत आहोत. मी प्रत्येक ठिकाणी ठेवून बघत आहे आणि आपल्याला जी कटोरी असते ती ना कॉर्नरवरतीच ठेवायची असते, म्हणजे टक्स आपला एकदम परफेक्ट बसतो. आणि अशा पद्धतीने मी हे सर्व पॅटर्न ठेवून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला हिची थोडीशी म्हणजे अर्धा बोट वाढवच ठेवून कटिंग करून घ्यायची असते, म्हणजे आपल्याला आहे ना अस्तर जोडताना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही त्यासाठी. तर अशा प्रकारे मी हे सर्व पॅटर्न ठेवून घेतलेले आहे जे आपण अस्तरचे कटिंग करून घेतलेले आहे. तसे फक्त कटोरीच लक्षात ठेवा आपल्याला ठेवताना, हे जे कटोरीचं टोक असतं टक्स द्यायचं ते आपलं कॉर्नरवरती आलं पाहिजे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट बसते, एवढंच लक्षात ठेवायचं ह्या म्हणजे मेन फॅब्रिकच्या वेळेस. आणि अशा पद्धतीने मी जसे जिथे ॲडजस्ट होईल तसे तिथे पॅटर्न ठेवून घेतलेले आहे. आता आपल्याला याची थोडीशी वाढवच कटिंग करून घ्यायची आहे आणि राहिलेल्या blouse पीसची पण आपण अशाच पद्धतीने हे जे अस्तर आहे ते ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला मी हा मेन एक कट करून दाखवते. तर अस्तरची कटिंग करताना जरा वेळ लागतो, पण जेव्हा आपण अस्तर कटिंग झालेली असते त्यावेळेस मेन फॅब्रिकवर कटिंग करायला जास्त वेळ काय लागत नाही, कारण की आपल्याला इथे माप वगैरे टाकायचं नसतं, मार्किंग करायची नसती. जसं अस्तर ठेवलं आहे कटिंग तशीच ठेवून घ्यायची असते आणि फक्त थोडीशी वाढव कटिंग करायची असते, त्यामुळे आपले हे कटिंग फास्ट होते आणि लवकर होते. फक्त अस्तरची कटिंग मेन असते. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचंच कापड कट करत आहे. नंतर जेव्हा आपण अस्तर जोडतो त्यावेळेस तर आपण एक्स्ट्राचा भाग कट करतच असतो. ठीक. तसेच मैत्रिणींनो, तुम्हाला जर ब्लाऊजची संपूर्ण प्लेलिस्ट बघायची असेल तर आपल्या youtube ला सर्च करायचं varshafashion शिलाई मशीन, किंवा तुम्ही चॅनल पेजवरती जरी गेला ना तर प्लेलिस्टवरती जायचं आणि तुम्हाला तिथे संपूर्ण प्लेलिस्ट मिळून जाईल. त्यामध्ये मी तुम्हाला blouse डिझाईन, पुन्हा फुगाबाई, पफ स्लीव सगळं दाखवलेलं आहे वेगवेगळं, तरी तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहा अस्तरची कटिंग एका वेळेस कशी करायची ते दाखवलेलं आहे. आणि मेन फॅब्रिकची आपण नाही करू शकत सोबत, ती आपण सेपरेट सेपरेटच करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपला हा कटिंग झालेला आहे blouse.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला मेन blouse पीसची पण कटिंग करून दाखवलेली आहे. थोडीशी अर्धा अर्धा इंच आपण वाढवच कटिंग करून घेतलेली आहे. तर मी स्टिचिंगचे व्हिडिओ बऱ्याच वेळेस दाखवलेले आहे, त्यामुळे स्टिचिंग नाही दाखवली, फक्त कटिंग कशी करायची एका वेळेस सहा blouse ते दाखवलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच थोडा तरी यूज होईल आणि तुम्ही पण तुमच्या कामामध्ये अशा टिप्स फॉलो करताल, म्हणजे तुम्हाला पण नक्कीच अशा पद्धतीने एका वेळेस पाच ते सहा blouse सोबतच अस्तरची कटिंग करता येईल. आणि मेन फॅब्रिक आपल्याला वेगवेगळेच कट करायचे आहे. तर असेच हे राहिलेले पण मी मेन फॅब्रिक blouse पीस आहे ते राहिले जे अस्तर आहे ते ठेवून कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला एक करून दाखवलं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ blouse कटिंगचा ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, त्यातला एक blouse शिवून पण झालेला आहे सहामधला, हा कटिंग करून मी स्टिचिंग पण केलेला आहे. तुम्हाला स्टिचिंग नाही दाखवली कारण की या अगोदर मी बऱ्याच वेळेस ब्लाऊजची स्टिचिंग दाखवलेली आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवली. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असे blouse कटिंग करून घेतले ना तर शिवायला काय दोन तास लागतात, पटपट पटपट शिवून होतात. मग म्हणजे कटिंग एकदा करून ठेवली ना की शिवायला एकदाच बसलं ना मशीनवर तर उठायचंच नाही, अशा पद्धतीने करायचं. म्हणजे मध्ये मध्ये इतर कामं तर असतातच, पण तरी पण सांगते, अगोदर कटिंग करून ठेवला तर स्टिच करायला अगदी बरं पडतं. आता इथे माझ्या अजून हुका लावायचे बाकी आहे, त्यामुळे मी इथे टाचणी लावली आणि ही जी पट्टी ती बरोबर क्रॉस पट्टीला आलेली आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेला आहे.